हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नयना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार आणि वाजलेले आहेत सात तर आणि मी ते जेवणाला सुरुवात करत आहे. आता इकडे मी भाकरी बनवत आहे. आज मी मस्त अशी पालक पनीरची भाजी करणार, त्यासाठी ते मी पालक बॉईल करायला ठेवलं आहे आणि तुमच्याशी आता मी ती रेसिपी शेअर करते. तर इथे मी कढई ताप ठेवले तेल, ते त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि तूप टाकलं. माझ्याकडे बटर नव्हतं त्यामुळं मी तूपच टाकलं आणि कांदा छान असा परतून घेतला. कांदा परतल्यानंतर त्याच्यात थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, टोमॅटो टाकायचा, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपले घरगुती जे मसाले आहेत ते सुद्धा टाकायचे, थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं, पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मी दही टाकलेलं आहे ते सुद्धा छान असं मिक्स करून घेणार आहे. आता इथे मी पालक पनीरचा जो मसाला होता तो ऑलरेडी मी पाण्यात थोडासा अर्धा कप पाण्यामध्ये ठेवलेला तो सुद्धा टाकून आणि जी आपली पालक मी बॉईल करून घेतली ती मिक्सरला अशी बारीक करून घेतली आणि ती पालक मिक्स करून घेतली. तर पाहू शकता मस्त आपल्या भाजीला ग्रीन असा कलर आलेला आहे. आणि त्याच्यामध्येच आता मी जे पनीर घेतलं होतं ते थोडंसं तेलामध्ये फ्राय केलं होतं ते सुद्धा मी टाकून घेतलं. त्यानंतर मग फ्रेश क्रीम टाकली आणि छान असं मिक्स करून पंधरा मिनटं उकळी येऊन द्यायची. ही भाजी खरंच खूप टेस्टी लागते, तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा. आणि आपली भाजी इथे तयार आहे. आता तोपर्यंत इथे बाकीचं सगळं मी काम आवरून घेते, कारण की काही नवीन पदार्थ बनवला की किचनवरती खूप सारा असा पसारा होतो. भाकरी बनवून झाल्यावर मी लगेच सगळं किचनची जी भांडी होती तीसुद्धा मी लगेच घासायला घेतली, जेणेकरून नंतर जास्त पसारा होत नाही. आणि इथे माझ्या मुलीची मध्ये लुडबुड चालू होती, कारण की तिला खूप भूक लागलेली, ती सारखी बोलायची मम्मा मला जेवायला दे. तर तिला म्हटलं जरा पाच मिनटं थांब, कारण की आता आम्ही सगळेच एकत्र जेवायला बसणार होतो, बाबासुद्धा आले होते. तर अशा प्रकारे सर्व मी किचन क्लीन करून घेतलं आणि ती काय मला आज व्हिडिओ बनवून देत नव्हती, मध्ये मध्ये अशी हात घालायची, काहीतरी नाटकं करायची, दोघांची खूप मस्ती चालू होती. मुंबईमध्ये आज तीन दिवस झालं खूप पाऊस पडत आहे बाहेर, त्यामुळे ते लोकं बाहेरसुद्धा खेळायला जाऊ शकत नव्हते, त्यामुळे घरातच टाईमपास करत होते. तर अशा प्रकारे मी तिला लगेच ताट बनवून दिलं, कारण की तिला खूप भूक लागलेली. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.